जंगल trek करताना आपल्याला आणखी लक्ष ठेवायचं आहे की काटे खूप असतात बघा.
इकडे हे बघा.
त्यामुळे
सह्याद्रीत फिरताना चांगले प्रॉपर ट्रेकिंगचे शूजच यूज करा, अदरवाईज हे काटे बघा
तुम्हाला लागण्याची शक्यता जास्त असू शकते.
हे घुसला ना लय बेकार हलवेल. सो शूज कंपल्सरी, यासाठी मी नेहमी सांगतो शूज कंपल्सरी. मी नाही भरपूर सांगतात, मी काय पटेल नाही.
ओके, लागलं ना? मग काटे लागणार भाई, म्हणतो बोलो ट्रॅक पण कंपल्सरी आहे त्यासाठी. माहिती आहे, बेकार लागतं ना काय आधी बघा. हा मग काटे आहेत ते बाबा, मजबूत लागतं. चला, आणि हो, त्यात इम्पॉर्टंट ट्रेकला येताना ऑलमोस्ट फुल ट्रॅक पण घाला, कारण की आता जंगलात जंगलात प्रमाण वाढलेलं आहे आणि आजूबाजूला काटे खूप खूप होतात, त्याच्यामुळे तुम्हाला इजा होण्याची शक्यता जास्त असू शकते. हे बघा पाण्याचे बॉटल्स, जवळजवळ ॲटलिस्ट प्रत्येकाने दोन ते तीन लिटर बॉटल कॅरी केली पाहिजे. पाण्यासाठी वन वन चालली आहे पोरांची, कारण की सगळ्यांचे पाण्याचे बॉटल्स संपलेले आहेत.
एक एक बूंद पाणी, पाण्याची खरी किंमत. वॉटर प्युरिफायर.
पहिले बाटली किती भरली ती पहिले बघा.
सह्याद्रीतला वॉटर प्युरिफायर
राजू प्युरिफायर अरे
वेस्टेज झालं म्हणायचं
नाही नाही आहे, भरपूर आहे पाणी, भरपूर आहे.
बाबा राजू प्युरिफायर लॉल.
आमच्या इकडे पाणी सगळं प्युरिफायर मिळेल. राजू प्युरिफायर, ॲक्वागार्ड संस्थापक राजू.
मला बस झालं
पिऊन घे ना पी ते तेवढं पी पी पी.
नाही नाही एवढं नाही पिणार
कुणी केलं नाही यश आणलंय वडून साऱ्या संकटांशी असं लढून जिद्द होती म्हणून धावले करून जपणार नाही
पिऊन घे रे. पिणार नाही पिऊन घे. लागेल बॉडी डिहायड्रेट होते लगेच.
लाचार बनवलं
हा
आता नव्हतं होत सांगायच दाद्या आम्ही ठरलोय आजच अवक किती किती रे बाबा बाबा रे
नाही नको ना
बस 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 किती ते कष्ट
बाबा. कसं वाटतं तुला दाद्या खरं खरं सांग
ताण गेली बाबा
अजून बाकी आहे थांब
हा
काय पण
थांब
प्या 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 सह्याद्रीतलं थंडगार गोड आणि गोड पाणी
हे एक एक गोट प्या जास्त पिऊ नका.
लोकांना घेऊन तिथून पाहिलं तिथे भरू परत
स्वर्गापेक्षा गोड पाणी गोड पाणी गोड
तिथे
चौकाश रे बिअर बुडा
व्हॅल्यू ऑफ वॉटर दादा दाखव
पाणी दाखव.
पाण्याची
आणि आता फिल्टर करून प्यावं लागणार आहे
सर्व घरी असं असं पित
पाण्याची किंमत आज सगळ्यांना कळाली
नाही पित
नाही आपण.
मला माहिती आहे मित्रा
फेकून देतात.
फेकून देतो.
पाण्याची किंमत हा, पाण्याची किंमत नो डाऊट यार, रिस्पेक्ट.
म्हातारा तुला चांगलं माहिती असेल.
स्वर्ग सुख लबडी काय आहे?
भीती वाटते एवढं वर जाऊन आला आम्ही
बाकरवडी ओंकार काय आहे?
लसूण चिवडा.
लसूण चिवडा पसंत काय आहे?
मका चिवडा.
भाई आपण टकलीवाला माणूस आहे.